मैदानात आलेली आहे. चमकाय लागली ती गदा, कुणाच्या खांद्यावर जाणार ही गदा? कैलासवासी बंकट विश्वनाथ चोपडे यांच्या स्मरणानिमित्तानं महादेव चोपडे यांच्याकडून गदा ठेवली आहे. मानाची गदा मैदानात फिरायला लागली आहे. हो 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 हो. त्यांच्याच तर्फे गदा महादेव चोपडे यांच्याकडून एक स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. गावात मोठे पैलवान यावे आणि पैलवानांना आपल्या गावातून मानपान व्हावं या उद्देशाने महादेव चोपडे आपल्या पूर्वजांच्या स्मरणानिमित्तानं गदा ठेवतात. कैलासवासी बंकट विश्वनाथ चोपडे यांच्या स्मरणानिमित्तानं वडील हो आपल्या वडिलांच्या स्मरणाप्रीत्यार्थ मानाची गदा ठेवून एक संकल्प सोडलेला आहे. असे अनेक दानशूर आहेत या महाराष्ट्रात, म्हणून तर महाराष्ट्राची कुस्ती आज कळसाला पोचते आहे. लाल चड्डी धारण केलेला विष्णू खोसे महाराष्ट्राला नंबर काढलेला, ऑल इंडियाला नंबर काढलेला. चालू सीझन मध्ये 2 गदा मिळवल्या त्यांना, तर गणेश जगतापने 3 गदा मिळवलेल्या आहेत. कुर्डूचा पैलवान शिवदडीचा या तालुक्यातला गणेश जगताप कोवळ्या वयात परदेश गाजवून आलेला आहे. अण्णा जगताप आणि गणेश जगताप दोन भावाभावाची जोडी. गणेशनं बारशी केली आणि मुंबई महापौर केसरी कुस्तीतला उपविजेता ठरला. पंढरपूरला तुफानी कुस्त्या केल्या, रोज कुस्त्याने रोज मैदान. कालच त्याने अजिंक्य ताराला कुस्ती करून आलेला आहे. अजिंक्य तारा सातारा जिल्ह्यातून मैदान करून आलेला आहे कालच. चालून कुस्ती करण्यात बाहेर असणारे दोन्ही पैलवान. वादळापूर्वीची शांतता आहे, निःशब्दाची शांतता आहे आणि केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच पावती संभाजी बापू ताकमोग यांच्या चेहऱ्यावरती चमकायला लागलेली आहे. माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने हिनगुरी याचसाठी केला होता ठास आणि उलटी लावण्याचा प्रयत्न, मात्र विष्णूने गणेशाचा कब्जा घेतलेला, हात टाकून निघण्याचा आणि.